समिंदराची माया, आहो चंदनाची काया समिंदराची माया, अशी आहे माझी देवी माया का, अशी आहे माझी देवी माया का. संकटाला येते हो बघाया धावूनी, माऊलीची माया सुकायाची छाया, दिली माझ्या मायानं सर्व भगताला, दिली माझ्या कान सर्व भगताला, अशी आहे माझी देवी माया का. चंदनाची काया समिंदराची माया, अशी आहे माझी देवी माया का. बामणोली गावात मांडलं तिथं ठाण, टाकलं तिथं शान, तिनं रवलं तिथं निशान, भंडाऱ्याचं भूषण माझ्या देवीला, आका माझ्या माईला वनकाशी लिंगाला. अहो चंदनाची काया समिंदराची माया, अशी आहे माझी देवी माया का. श्री मुर्शिदाचा बाळूमामाचा वरदास माझ्या शिरावर, थाप मार लिंबाड्या तुझ्या ढोलावर. सुंबरान मांडल हा सुंबरान मांडल, सुंबरान कुणाला, सुंबरान कुणाला.
पाठीराख्या देवाला माझ्या जन्म भूमीला, पाठीराख्या देवाला माझ्या देवाचरण वंदून. मारी कोणाला, हळ्या मारी कोणाला, कैलासवासी बागेगा माझा बाबा शाहीर. आयुष्याच्या बंडगर चरणाच्या वंदून जातो माझ्या वाटला धर्माच्या गाण्याला. धर्माच्या गाण्याला बाबा सोडल्या जाग्याला, लावल्या कतेला वेगा, लावल्या कतेला. अंकल मंकल शिव दोन बाबा हंड बाबा घेऊन, हंड बाबा घेऊन. राजा याच्या आदनेव आदने बाबा प्रमाण सात ताळ मारीला नयाच्या कायाला. निघून आल्यात, निघून आल्यात, एवढ्या वेळेत, एवढ्या टायमात, बोलायला लागेला गंगा स्वरावंतीला दोन बाबा दाशागा दोन बाबा दाशागा. आपा राजाला मात्र दाशी सांगत गेल्या त्यावेळेला तुमच्या लेकीनं मोठं पाप केले, त्यावेळेला मोठं तप धरलेलं आहे बर का.
काय झाला जायला दांडगं तप धरलंय म्हणा जाऊन गेल्या कशाला तप धरायला आणि दांडगं तप धरलं या.
होय, लगीन की करून घे म्हणताना केलेलं नाही मात्र आणि पाच महिन्याची गरवार आहे बर का.
असं म्हटल्यानंतर राजाला मात्र तळव्याच्या आगीन मस्तकाला जायला लाली लाल झालेला असायला. काही करायचं म्हटलं ह्या धर्माच्या लेकीला लगीन करून घे म्हणून सांगितलं, ऐकलं नाही. सगळ्या गावानं सांगितलं अगं बाई लगीन करून घे, पण काय ऐकायला तयार नव्हती आणि तप धरलं काय म्हणलं असलं.
होय, धर्माची लेख मात्र त्या वेळेला धर्माच्या लेकी पुढे सती पुढे शानपान चालना नाविलाज झाला म्हणून गेली तपाला. तपाला जाऊन मात्र असलं तप धरलं, हिला ठेवून उपयोगाची नाही. हिला मात्र त्या टायमाला हिचा मात्र मृत्यू केला पाहिजे त्याच वेळेला.
नाही नाही हिला हिच्या बाळाला बी मारून टाकायची म्हणून या खंकाळ भंकाळ दासीला बोलवून घ्यायला आणि लागला होता राजा बोलायला, बायानो तुम्ही दोघींनी दोन हंड दुई शिराला लावायचं आणि गंगासोरावंती जवळ जायचं, एका एका हंड्याला सात सात कडे द्यायचं, इतकं गरम पाणी करायचं की जळून ती बाळ आणि माझी धर्माची लेक मेली पाहिजे.
हा जळून मेली पाहिजे असं मात्र करायचं म्हणून त्या दोन दाशी निघून गेल्या साताल माळीला दोन हंड घेऊन त्या टायमाला
पाहिजे की तेवढं तुम्हाला बक्षीस देतो, तुम्ही काही काळजी करू नका.
म्हणून मात्र त्या टायमाला जशा निघून जायला तेवढ्यात गंगा सरावती त्याशी काय लागली होती बोलायला माहितीये का?
काही बरा
बोला याला की गा बोला याला लागल्यावर सांगा याला की गा सांगा याला लागल्यावर बाया नवरा गंगा बाया नव कसं आणि की गा येणं तुम्ही केलं यावर. होत्या की गा दशा होत्या बोलत गंगला त्या की गा गंगला या सांगत. तुझ्या बापाला गा तुझी लई माया किव माया बघा की गा माया या बघा हाई ए माझ्या गा बघा या लेकीला पाणी घालायला जावावं म्हणून आम्हाला पाठवलं, म्हणून आम्हाला पाठवलं. ए आनंदाच्या भरात वे, आनंदाच्या भरात वे, अगं या ग बायानो बोलायला लागल्या गा. ए गंगा स्वरावंती, गंगा स्वरावंती किव. अशा दाशा निघून गेल्या गंगा स्वरावंती बोला, अगं बायानो तुम्ही आणि लगेच कसं काय माघारी आला सा?
अगं काय सांगायचं गंगा तुला, तुझ्या बाला आम्ही जाऊन सांगितलं तुमची लेक पाच महिन्याची गरोदर आहे असं म्हटल्यावर तुझ्या बाला किती आनंद झाला बघ.
हा
जावा म्हणलं आत्ता या आत्ता आणि माझ्या लेकीला पाणी कांजी घालून या जावं म्हणून आम्हाला लावून दिलंय बघ.
किती दिवस झाले तिला कोणी पाणी गांजी घातलेलं नाही, तिचा अंग ताटून गेला असेल, तिला मात्र पाणी घालून या जावं म्हणून दोन हांडे घेऊन मात्र आम्ही आलोय बरं का तुला पाणी घालायला.
मग काय करायचं आम्ही नंतर आलंच पाहिजे की आम्हाला नोकरी करायची आहे.
होय बरोबर आहे.
हा म्हणून करता या दोन दाच्यानी खंका भंका दाच्यानी तीन दगड मांडायला आणि दोन्ही हंड मात्र दोन चुरी करून ठेवायला.
दोन्ही हांडे मात्र दोन चुलीवर ठेवायला आणि हांड्याला जाळ लागली होती घालायला त्या टायमाला.
वनात काय लाकडं थोडे देवी बिरू.
होय बरोबर आहे.
हा धडा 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 जाळ घातला बाबा, पाणी लागलं उकळायला.
आणि आणि सात सात केड बघा सात सात व एक बाबा हांड्या लागा एका एका व बायानी त्या आणलं बायानी त्या आन बघा दाशनी या दोन दाशनी. गंगलाया बोलत व गंगला गंगलाया हा कहाण्या बघा मारित, पाणी देवा घालायाला पाणी देवा व पाणी गा देवा घालायाला पाणी देवा व. पाणी तुला या घाला चंदनाच्या विचार विचाराच्या करुणा. जसं मात्र अशाने सात सात कडून दोन दोन हांड्याला आणलं त्यावेळेला, हा
हे पाणी तापले का बक्की?
पाणी तापले का बघ, तिनं पाणी तापले का बघून हात घातलं, ते बोटच तिचं गळून पडलं.
हा
होय आगा आगा म्हणली हे काय झालं?
हा अवघड आहे.
होय म्हणून मात्र त्यांनी पाणी घालताना आपले हात गळून पडल म्हणून त्यांनी काय केलं माहिती का, एका लाकडाला लोटकं बांधून तिची इळणी तयार केली.
आणि ह्या गंगा थोरावंतीला न्हाणीत बसवायला, दोन्ही हांडा नेऊन ठेवायला, पाणी लागल्या त्या घालायला.
हा
अगे येळणी कशाला केल्या? तुझ्या बाजी आम्हाला ताकीद आहे, माझ्या लेकीच्या अंगाला हात लावायला नाही, लांबनं पाणी घालायचं म्हणून.
होय अंगाला अजिबात हात धक्का सुद्धा लावायचा नाही.
हा पाणी लागल्या घालायला, कोडं पडलं तर पोटातल्या गर्भाला, जर ही गरम पाणी माझ्या माताच्या अंगावर जर पडलं, मी आणि माझी माता शंपलवारी आम्ही मरून जाईल.
होय
म्हणून त्या पोटातल्या गर्भानं काय करणी करायला बिरो,
काशी माझ्या या लिंगाने पोटातल्या या गर्भाने विचार केला या मनाला, विचार केला या ध्यानाला. माझ्या बघा या माताच्या अंगावर या पाणी पडलं या तरव माता जळून जाई. माते विना गामी वगा पोरकाच्या या होईन, विचार केला या देवाने वन काशी या लिंगाने. देवाने
जेवढं अंगावर पाणी पडल तेवढं भगवंतानं गार केलं होतं, बर्फासारखं गार फ्रीज मध्ये ठेवल्या गार.
हा करायला लागला होता. त्यावेळेला गंगा लागली बोला ग बायानो,
अगं काय जावं नव्हतं का काय, एवढं पाणी गार कसं काय घाला लागला की मला?
एवढं म्हणल्यानंतर त्या दाशांनी कोरडं पडलं. आगा म्हणजे एवढं सातकड हांड्याला आणल्या तर हे म्हणजे पाणी गार आहे.
हा
एकीने काय केलं, त्या हांड्यात हात घातला,
कोपरा गळून पडला,
जसा कोपरा म्हणजे गळून पडला तसा आगा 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 आग लागू द्या बक्षिसाला.
खाली ना हा आंघोळ झाल्यानंतर गंगा सौरावंतीनं आपल्या झिंग्या अशा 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 करून झाडल्या.
होय. हा
त्या झिंग्यातलं पाणी ह्या दोन्ही दासींच्या तोंडावर पडलं, बचक सारखं फळ उठलं तोंडावर.
बचक हा बचक सारखं फाड उठला दोन्ही दाशासनी. भेल्या होत्या जीवाला विचार केला, म्हणाला आग लागली म्हणजे या बक्षिसाला आपलं आता काय धडकत नाही त्या वेळेला.
म्हणून दोघींनी दोन हंडे घ्यायला आणि निघून राजवाड्याला आलेल्या आता हिला.
निघून त्या या चालल्यावर, निघून त्या या चालल्यावर, निघून त्या या चालल्या राजा धुरताच्या जवळ. जवळ त्या जाऊन बोला ह्याला या लागल्या, सांगा याला लागल्या राजा माझ्या या धुरताला. तुमच्या या लिखीला लिखीला मरान त्या नाही त्या नाही त्या अव पोटातल्या गर्भाला गर्भाला मरान त्या नाही त्या नाही किव आमची या दशा की दशा की कशी बघा झाली या झाली या. दाशा जाऊन राजाला लागले सांगायला.
अरे महाराज, काय सांगायचं तुम्हाला, अहो तुमच्या लेकीला त्या तुमच्या त्या बाळाला तिच्या मरण नाही बघा.
हा काय झालं? मरण नाही,
बघा आमची तोंड कशी झाले दासीच्या पुढे बघा.
हिचा हात गळून पडलाय, माझ्या तोंडाला फोड आल्या, ही आमची अवस्था कशी केली बघा त्या वेळेला.
एवढं ऐकल्यानंतर राजा भ्याला होता जीवाला. राजाला कोडं पडलं, काय करायचं काय. ह्या लेकीला त्या बाळाला मात्र मारायचं ठरवलेलं राजानं.
मारायचं म्हणून ठरवलं होतं त्यावेळेला मात्र त्यावेळेला त्या डोळं जेवणाचा स्वयंपाक मात्र करून
आणि मात्र नागाना आणि भागानाला हाक मारायला आणि लागला होता बोलायला पाहिजे.
हा
लक्ष्मी बिरदेव ओविकार मंडळ दानोळी या संघानं तयारीत राहायचं आहे.
हा
राजानं त्या वेळेला ह्या मात्र आपल्या सेवकाची सांगायला शिपायाची, बाबानो वनात जायाचं, इतू इंगळ्या जेवढा असल म्हणून विषाऱ्याच्या इतू इंगळ्या सर्प मारून त्यांचं विष काढून आणायचं.
हा आणि त्याचा स्वयंपाक तयार करायचा आणि मात्र डोळे जेवण तयार करायचं बरं का.
विष काढून आणलं आणि या राजाजवळ गेलं, सांगितलं ह्या विषयाचं लाडू, कांदळ, करंज्या, चकल्या, पुऱ्या, घागऱ्या
बरोबर आहे आपा, हा भाग मात्र
ना ना परत डोळे जेवणाला काय योग प्रकार
बरोबर आहे. हा भाग मात्र इथं झालेला आहे आपा. मागल्या संघाने सांगितलं म्हणून आपण पुढे कथा गायची त्या टायमाला.
म्हणून करता
जसं मात्र त्या टायमाला विचार पडला राजानं, राजानं बाळाला मारण्याचं ठरवलं त्याच वेळेला.
काय बी करून ह्या बाळाला तर काय मारायचं काही कराय ना.
म्हणून सुन सुगाई आणि कंबर धरी नागाई दोघी दाशीना हा खाली मारायला त्या टायमाला.
आणि त्यांना जायला जायचं गंगा सोरावंती जवळ.
हा
आता तिचा प्रसूती काळ जवळ आलाय, तुम्ही पर्यंत आहे का त्याच्यात मारण्यात पटाय जायचा.
तुम्हाला माहिती आहे सगळं होय.
हा तुम्ही दोघींनी त्या बाळाला त्या सुद्धा करून द्यायचं नाही. बाळाला मारायचं, मला सांगायला यायचं, पाहिजे तेवढं तुम्हाला बक्षीस देतो.
म्हणून दोन्ही दाशी आपा काय करायला माहितीये का त्याच टायमाला
बक्षिसाच्या आशयानं निघून मात्र गेले रे ताईला.
निघून त्या चालल्या, निघून त्या चालल्या, सात ताळ माडीला काही गा, सात ताळ माडीला काही गा. निघून त्या चालल्या, निघून त्या चालल्या, सात ताळ माडीला काही गा, सात ताळ माडीला काही गा. दोघी जण मात्र निघून साताल माडीला जायला जसं गंगा सरावतीन त्यासनी बघितलं.
अगे दाशानो, आज तुम्ही नवीनच आले दिसताय, काय भानगड आहे? काय सांगायचं मर्दीने, तुझ्या जवळ तो कोण नाही दुसरं, तुझी जर प्रसूती वेळ जवळ आली म्हणून राजा आम्हाला काही तरी पडून देतो, तुम्ही जावा माझ्या लेकीच्या बाळापणाला म्हणून.
हा.